सर्व भाविकांना माझा ओम नमः शिवाय. बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की. आज या ठिकाणी शिव आणि शक्ती, भगवान शिव पार्वतीचा पायापर झालेली पवित्र आणि पावन भूमी या बिलमाळ गावामध्ये, सुंदर असे जंगलामध्ये, या तुलसी गडाच्या माध्यमात एवढे भाविक श्रद्धापोटी आणि निर्मळ होण्यासाठी या ठिकाणी येतात, बरोबर ना? मी फक्त धर्मासाठी, हिंदुत्वासाठी जो कार्य हातात घेतलेला आहे आणि जी कामना तुम्ही घेऊन माझ्याकडे येतात, मी क्लिअर करत नाही बरं का, नाही तर तुम्ही सांगसाल महाराजच देव आहे. देव ते तिथं बसलेले आहे. त्यांची पायाची धूळ आणि त्यांचा सत्व शिव आणि शक्तीच्या कृपाने माझ्या हातामध्ये दिलेला आहे ना, तो रत्न तो रत्न तुम्हाला मी पाजायचा प्रयत्न करतोय की तो रत्न पेऊन तुमच्या कल्याण व्हावं. घरदार, शेती, धंदा पाणी, कारोबार, बिझनेस, सर्व्हिस, पोरांच्या शिक्षणाचा जो ठरवून तुम्ही जीवनामध्ये केलेला आहे संकल्पना, तो लवकर ते लवकर पूर्ण व्हावं ही माझी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला बी माहिती आहे, मला बी माहिती आहे की ये जगामध्ये धर्मावर खूपच मोठा संकट आहे. आता पाऊस सांगून येत नाही, बरोबर ना? दिवसही सांगून निघत नाही. आज गरम होतंय, केव्हा पाऊस पडेल ते काही कोणी सांगत, पण आपले लोक कसे आहे, देवांना सुद्धा शिव्या देतात, बरोबर? म्हणजे कसं, पाऊस येतो तरी शिव्या देते आणि जात तरी शिव्या देते, बरोबर? माझं एवढंच म्हणणं आहे, पहिले निरखून पहा, पारखून बघा आणि डोळ्यांनी व्यवस्थित पहा, ते ठिकाणी मस्तक टेकून नमस्कार करा, तुमचं चांगलं होईल. आपण काय करतोय, एखाद्याने सांगितलं ते कानात घेतलं का ते पाहून करतो, पाहून नको करू, डोळ्यांनी बघून करा. आणि तुम्हाला पण माहिती आहे, सुख सगळ्याच ठिकाणी भेटतंय, पण देवाच्या चरणामध्ये देव ठरवल तर सगळंच दे, पण देवाने जर ठरवलं हे नाही द्यायचं तर नाही देणार. तर पहिली गोष्ट, आपला तत्व कोणता आहे, हिंदू धर्मामध्ये भगवा झेंडाची मर्यादा सांभाळा. भगवंत सांगतात की गायीमध्ये तेहतीस कोटी देव विराजमान आहे आणि गायीचं परिपूर्ण नाव कामधेनू आहे, बरोबर? त्याची मुलगी कोणती आहे? गायत्री. जगाचं कल्याण करायचं भगवंताची जी कृपा आहे, तुमच्या माझ्या सारख्यांचं जो देवांचा म्हणतात ना, जी उजळली ज्योती. गणपती काय म्हणतोय की उजळली ज्योती. जे दिवाळी जर आपण उजेडमध्ये जर राहून जर कार्य केलं असत तर आपलं मुस्कान, जे आपल्या चेहऱ्यावर मुस्कान असतं ती कधी बी चमकतीच राहते. आज माझ्यावर अंधार आहे आणि भाविक भक्तांवर लाईट आहे, तर मला असं वाटतंय लई नटून पटून आलेले आहे, बरोबर का नाही? पण अंधारामध्ये जर बसवले तर कितीही मेकअप लावून या, मला असं वाटल की कुठंतरी नाराज आहे. पण आज वाटतंय की सगळे भाविक भक्त खूप खुश आहे. असंच खुश राहा. शिव पार्वतीचा आशीर्वाद आणि सत्व घेऊन माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे की सर्वांचा कल्याण हो, मंगलमय हो आणि बरकत सदैव घरामध्ये भरून पुरून राहावं असा आशीर्वाद आहे.